मी रावसाहेब चौगुले, इरिगेशन डिपार्टमेंटला डेप्युटी इंजिनियर म्हणून होतो. 38 वर्ष सेवा पूर्ण झाली आहे. 2 वर्ष 7 महिन्यापूर्वी मी रिटायर झालेला आहे. गेले 10 वर्ष मी एक सामाजिक संस्थेचा राज्य लेवलचा सचिव म्हणून काम करतो. त्याचसोबत आता गेल्या 4 वर्षापासून कृतिशील सेवानिवृत्त संघटनेचा जिल्हाध्यक्ष म्हणून काम करतो. याचबरोबर एक आध्यात्मिक संघटना आहे, त्या संघटनेत मी काम करतोय. योगा प्राणायाम हे शिकवण्याचंही काम करतोय. ह्या जिल्ह्यामध्ये कुठेही आम्ही शिबिरं असतील तिथं जातो स्वखर्चाने आणि तिथं शिकवतो आम्ही. व्यासपीठावर उपस्थित सर्व मान्यवर आणि उपस्थित सर्व माता भगिनी, सर्वांना नमस्कार. सर्वांचं मी स्वागत करतो. आजचा हा कार्यक्रम खरं तर महिलांचा आहे. आता तुम्ही म्हणाल मग पुरुषांचं इथं काय काम आहे? हे प्रश्न पडणं साहजिक आहे, पण यामध्ये काही सामाजिक प्रथा रूढी याच्यामध्ये आपण अडकून पडलेला आहोत, तर त्याचं प्रबोधन व्हावं हाच आमचा उद्देश आहे. आता म्हणाला तर याच्यात प्रबोधन काय करायचं आहे, तर हे रूढी वर्षानुवर्ष चाललेलंच आहे ना, पण तरी काळानुरूप काही बदल व्हावे लागतात, तर ते होणे गरजेचं आहे. तर त्यासाठी आपल्याला हे प्रबोधन करणे पण गरजेचं आहे. आता समजा आता आपण विधवांना त्यांचा मान मिळत नाही, म्हणजे काही त्यांचं सौभाग्य अलंकार वगैरे, आता याच्यामध्ये त्यांचा काय दोष आहे? त्यांच्या पतीने काही कारणास्तव त्यांचं समजा निधन झालं तर त्याचा त्यात काय दोष आहे? पण त्याची शिक्षा आपण त्यांना काय म्हणून देतो? पुढचं सगळं आयुष्य त्यांनी विधवा म्हणून जगायचं, कधी सौभाग्य अलंकार घ्यायचं नाही, नटायचं नाही, थटायचं नाही, कुठल्या कार्यक्रमात जायचं नाही, गेलं तर त्यांना पाठीमागे राहावं लागतं. म्हणजे हा त्यांचा अपमान आहे ना. म्हणजे ह्यात त्यांचा काही दोष आहे का? त्यांचा काही दोष नसताना त्यांना कशासाठी शिक्षा द्यायची आणि ही शिक्षा कोणी द्यायची? समाजाने द्यायची. तर प्रथा रूढी आहेत म्हणून, पण रूढी प्रथा जरी असल्या तरी नियम कोणी तयार केले? हे माणसानेच तयार केलेत ना. मग जर माणसाने तयार केले असतील तर आपण त्या रूढी पण बदलायला पाहिजेत ना. आता खूप वर्षांपाठीमागचा जर इतिहास आपण पाहिला तर महिलांना शिक्षणाचा अधिकारच नव्हता.
पण काही समाज सुधारकांनी त्याच्यामध्ये पुढाकार घेतला. त्याच्यामध्ये फुले असतील, आंबेडकर असतील, राजाराम मोहन राय असतील, शाहू महाराज असतील, अशा लोकांनी पुढाकार घेतल्यामुळे आज महिलांना शिक्षणाचा अधिकार मिळाला. अगदी पुरुषांच्या बरोबरीने ते आता सगळ्या ठिकाणी नोकरी करू लागलेत, समाजामध्ये वावरत आहेत, मानाच्या स्थानावरती आहेत. कुठलंही क्षेत्र असं नाही की स्त्री आता काम करत नाही म्हणून. मग जर असं असेल तर ह्या रूढी आपण कुठेतरी बदलायला पाहिजेत ना. का जुनं चालत नाही म्हणून ते तसंच आपण हे करायचं? पण हे सगळं जे आहे हे फक्त सर्वसामान्य आपल्या बहुजन समाजामध्ये आहे. हे नियम आपण जे पाळतो, आपण उच्चभ्रू सोसायटी किंवा हायफाय सोसायटी म्हणतो, त्याच्यामध्ये आपण कधी पाहिलंय का तिथे हे नियम पाळतात का? किंवा भुईपीठ इथं तिथं कोण पाळतात का? तर काही लोक तर आता उच्चभ्रूमध्ये म्हणतात की मंगळसूत्र गळ्यातच कशाला घालायला पाहिजे, पण त्यांना कोणी विचारणार नाही, का तर हायफायमध्ये येतो, त्यांना विचारणार नाही. पण सर्वसामान्यामध्ये लगेच विचारणार. मग हे असं का? हा दुजाभाव कशासाठी? जर आपण सर्व क्षेत्रात बरोबरीने असो, प्रगती केलेली असो, तर नियम सर्वांना सारखेच पाहिजेत ना. तेही समाजाचे घटक आहेत ना, आपणही समाजाचे घटक आहोत. मग हा विचार कुठेतरी केला पाहिजे आणि आपण ह्या रूढी परंपरामधून थोडं बाहेर पडलं पाहिजे. आता पूर्वीपासून आपण पाहत आलो आहे की तेव्हा समाज थोडा मागासलेला होता. तेव्हा स्त्री म्हणजे एक उपभोग्य वस्तू होती फक्त, त्यांना बाकीचे काही अधिकार नाही, त्यांनी फक्त सेवाच करायची. पण ही परिस्थिती आता राहिली का? आपण आता शिकलोय, आता सुधारलोय, पुढारलोय. आपण पुढारल्यामुळे आपण आता सर्व ठिकाणी पुरुषांच्या बरोबरीने काम करतोय, म्हणजे त्याच्यात पण बदल व्हायला पाहिजेत ना. जे हजार वर्षाची परंपरा होती ती आता ठेवायची आहे का? बरं, स्त्री असा घटक आहे की जर शिकली तर ती संपूर्ण, एक स्त्री जर शिकली कुटुंबातली, संपूर्ण कुटुंब आपलं सुशिक्षित होतं, सुसंस्कृत होतं आणि त्याच्यातून मोठमोठे अधिकारी घडत असतात. शिक्षणाने म्हणा, ते संस्काराने मोठमोठे पदाधिकारी घडत असतात. हे फक्त स्त्री करू शकते. मग जर असं असेल तर आपण मग थोडं हे जुने जे विचारसरणी ते बदलायला पाहिजेत का नाही? हे कोणी बदलायचं? फक्त आपण असे नुसते कार्यक्रम केले आणि नंतर तासाभरापुरतं ते म्हटलं की ह्यांना हे बरोबर आहे, हे असं केलं पाहिजे, तसं केलं पाहिजे, पण प्रत्यक्षात अंमलात कोणी आणायचं ते? आपणच आणलं पाहिजे. आपण जर ते अंमलात नाही आणलं तर काय होणार आहे? हे अजून वर्षानुवर्ष तसंच चालणार आहे ना.
आजपर्यंत जे पाठीमागं चालत होतं तेच पुढे चालणार आहे. तर त्याच्यासाठी आता ही वेळ आलेली आहे, विचार करण्याची हीच वेळ आहे की आपण विचार केला पाहिजे की समाजातून आपण काही जुन्या प्रथा होत्या बघा, त्या सगळ्या आपण मोडत आणलेल्या आहेत आता. कारण काळानुसार काही बदल होत असतात आणि ते होणं गरजेचं असतं, त्याशिवाय आपण पुढे जाऊ शकत नाही. तसं याच्यात सुद्धा आपल्याला विचार केला पाहिजे. हे तुम्हाला पटतंय का बघा, तुम्हाला पटत असेल तर करा, पटत नसेल करू नका, पण प्रत्येकाने विचार करण्याची वेळ आलेली आहे की आपण काळानुसार काही बदल करायला पाहिजे आहेत आणि ते गरजेचं आहे. आणि जर काळानुसार बदल जर नाही केला तर आपण कुठेतरी बाजूला फेकले जातो, प्रवाहात राहू शकत नाही, आपण प्रवाहाच्या बाहेर जातो. तर ही काळाची गरज आहे, आपल्यात सुधारणा करणं ही काळाची गरज आहे. आता खरं म्हणजे पृथ्वीवरती स्वर्ग तयार करण्याची जे जर सुसंस्कृत स्त्री असेल, सुशिक्षित असेल तर ती आपल्या घरात स्वर्ग तयार करते. पण स्वर्ग ही कल्पनाच आहे बरं का. कुणी पाहिलंय का आतापर्यंत? कुणी पाहून आलाय का इथंपर्यंत? कुणी पाहिलेलं नाही, फक्त एक कल्पना आहे. जर ते कुटुंब, एक कुटुंबातलं जर आनंदी असेल, सगळे एकमेकाशी चांगल्या विचाराने वागत असतील, एकमेकाच्या विचाराने वागत असतील, तर प्रगती होत जाते. हाच खरा स्वर्ग आहे ना. स्वर्ग म्हणजे दुसरं काही नाही. जे आपण जे म्हणतो की मेल्यानंतर आपण स्वर्गात जातो, कुणी बघितलंय ते स्वर्ग? कोणी बघितलेलं नाही आणि बघितलेला कोणी परत आलेला नाही. त्याच्यामुळे स्वर्ग मेल्यानंतर मिळण्यापेक्षा आत्ता आपण स्वर्ग का तयार करायचं नाही? आणि हे फक्त स्त्री करू शकते. स्त्रियांनी जर मनावरती घेतलं तर करू शकते. पण जी स्त्री स्वर्ग तयार करणार आहे तिला जर मान मिळत नसेल तर काय उपयोग आहे त्याचा? तिचा मान तिला मिळायला पाहिजे. तिलाही वाटते ना आपण नटावं मुंडावं. एखादी तरुणपणात जर स्त्री विधवा झाली तर तिला पुढचं आयुष्य सगळं विधवा म्हणून जगावं लागतं, पांढऱ्या रुमालानं जगावं लागतं. त्याला कुठेही पुढे हात चालू देत नाहीत, कुठल्या समारंभामध्ये त्याला पुढे येऊ देत नाही, त्याला पाठीमागं थांबवतात, त्याला कुठलाही मान देत नाहीत. का असं कशासाठी करायचं? हे निसर्गाचं नाही, हे माणसाने निर्मित केलेलं आहे. तर हे कुठं बदलायला पाहिजे आपल्याला. तर ही आपल्याला म्हणजे काळाची गरज आहे आणि सर्वांनी विचार करण्याची गरज आहे. आणि ह्याला स्त्रियांनी तर विचार केलाच पाहिजे, पण पुरुषांनी सुद्धा विचार केला पाहिजे की पुरुषांनी सुद्धा त्या स्त्रीला मान दिला पाहिजे. किंवा आपल्या घरामध्ये जर एखादी विधवा असेल तर तिला सुद्धा प्रोत्साहन दिलं पाहिजे. ठीक आहे, जर एका उच्च सोसायटीमध्ये किंवा उच्च भ्रूमध्ये तर तिथे ह्या प्रथा पाळतात का? एखादी विधवा झाली तर ती दुसरं लग्न करून मोकळे होते, तिला सगळे परत सगळे मोकळे असतात. पण मग आपल्या सामान्य बहुजनामध्येच असं का होतंय? तर आपण त्या प्रथेमध्ये अडकून पडलो, त्याच्यातून आपल्याला कुठंतरी थोडं विचार करायला पाहिजे. ज्या अनिष्ट प्रथा आहेत त्या मोडायला पाहिजे. ज्या चांगल्या असतील तर त्या ठेवायच्याच, पण अनिष्ट असेल ते मोडायच्या.
हा एक चांगला विचार चक्रवेधी संस्थेने केलेला आहे आणि त्याच्यामध्ये बऱ्याच महिला काम करतायत आणि ही चांगली गोष्ट आहे. खरं म्हणजे एकदम असं काही मोठं हे तयार होत नाही, पण हळूहळू आता एक सुरुवात आहे. आता काही थोड्या महिला तयार झाल्या, आता त्या ताईने सांगितलं त्याप्रमाणे त्यांनी सुद्धा आता ते लांजामध्ये चालवलेलं आहे. असं प्रत्येक ठिकाणी एक एक जर स्त्री तयार झाली प्रत्येक तालुक्यातून, जिल्ह्यातून, गावातून, तर हे नक्कीच बदल होणार. चक्रवेधी फाउंडेशनने मला विचार मांडण्याची संधी दिली, त्याबद्दल मी त्यांचा आभारी आहे.
यानंतर श्री आरते सर आपले विचार मांडतील.
चक्रवेधी सोशल फाउंडेशनच्या वतीने माईक नको आता. थोडक्यात महिलांचं हळदीकुंकू हा जो कार्यक्रम या ठिकाणी आयोजित केलेला आहे, त्या कार्यक्रमाच्या निमित्ताने विचारमंचावर उपस्थित त्या कार्यक्रमाच्या सर्वेसर्वा vaidehi Kirpe madam, वक्तृत्व Tandel madam ना, Kotwalekar madam, Tandel madam ना, नाव चुकीचं लिहिलेलं आहे इथं, बरोबर. हां, त्यानंतर आमच्या मार्गदर्शक खानविलकर मॅडम, vaidehi Kirpe madam, Chougule sir, लहानपणापासून आम्हाला राजकारणाच्या डोस देणाऱ्या बने मॅडम, आपण इथं सर्व जमलेल्या महिला आणि माझे बिचारे पुरुष मंडळी, खूप चांगला उपक्रम आज चक्रवेधी फाउंडेशन सोशल फाउंडेशनने या ठिकाणी घेतलेला आहे. याचं कारण आपण मगासपासून जो कार्यक्रम ऐकला असेल तेव्हा तुमच्या लक्षात आलं असेल की खऱ्या अर्थाने काही चूक नसताना अचानक एखाद्या व्यक्तीला, एखाद्या स्त्रीला अशा पद्धतीचं जीवन जगायला लागतं आणि मग ह्या समाजामध्ये 18 वर्ष मुलाला वाढवायचं, 20 वर्ष वाढवायचं, लग्न करायला त्याचं गेलं तर लग्नाच्या वेळी तुम्ही तिथं उपस्थित राहू शकत नाही, अशा पद्धतीच्या अनिष्ट प्रथा आपण पाहिलेल्या आहेत. आणि मग त्या पाहिलेल्या असताना संपूर्ण जीवन अशा पद्धतीचं जगणं हे बरोबर नाही. आणि म्हणून संपूर्ण महाराष्ट्रात विधवा विरोधी प्रथा ज्या पद्धतीने मला वाटतं कोल्हापूर जिल्ह्यात पहिला काहीतरी एक ठराव झाला आणि त्यानंतर संपूर्ण महाराष्ट्रात जवळजवळ 50% ग्रामपंचायतमध्ये आता ते ठराव झालेले आहेत. गावची सरपंच दीपप्रज्वलन करू शकत नाही, गावची सरपंच पूजाला नमस्कार करू शकत नाही, हा काय प्रकार आहे? तिची तर काही चूक नव्हती आणि अशा चूक नसलेल्या वेळी आपण तिला ज्या पद्धतीची शिक्षा देतो ही खूप भयानक शिक्षा आहे. सध्या महिला राज आहे असं म्हणलं तर वावगं ठरणार नाही. याचं कारण चौगुले साहेबांनी आता सांगितल्याप्रमाणे असं क्षेत्र नाही की ज्या क्षेत्रामध्ये महिला पोचलेल्या नाही. म्हणजे आपण असं म्हणायचो की देशाचे राष्ट्रपती, देशाच्या पंतप्रधान, संरक्षण मंत्री, आता अर्थमंत्री देशाच्या महिला आहेत. आणि देवरुख सारख्या शहरामध्ये सर्व कार्यालयांमध्ये महिला होत्या. अशी एक वेळ होती. नगराध्यक्ष महिला, PI महिला, तहसीलदार महिला, ST स्टँडवरच्या डेपो.